नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रमुख मागण्या, दिव्यांगांसाठी मागण्या. सर्व दिव्यांगांना किमान दरमहा सहा हजार रुपये मानधन देण्यात यावे व मानधन लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाच तारखेच्या आत जमा करण्यात यावे. दोन. स्वतंत्र घरकुल योजना राबवण्यात यावी. अंत्योदय योजना सर्व दिव्यांगांना लागू करावी. दिव्यांगांना कर्जमाफी करावी. प्रत्येक जिल्ह्यात दिव्यांग भवन देण्यात यावे. चार. सिकल सेल, थॅलेशिमिया, हिमोफिलिया या दिव्यांग व्यक्तींना राज्य सरकारच्या नोकऱ्यांमध्ये दिव्यांग श्रेणीमधून आरक्षण मिळावे आणि त्यांना दर्जेदार औषधं मोफत पुरवण्यात यावेत. पाच. दोन हजार सोळाचा कायदा कलम अठ्ठ्याऐंशीनुसार बजेटच्या पाच टक्के दिव्यांगावर खर्च करण्यात यावा. मोठ्या ग्रामपंचायती, नगरपरिषदा, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा यांचे जिल्हावार पाच टक्के निधी वापटबाबत वाटपबाबत सक्ती करावी व यांची नोंद लेखा परीक्षणामध्ये घेण्यात यावी. सहा. दोन हजार सोळाच्या कायद्यानुसार बँकांमध्ये राज्य निधी, राष्ट्रीय निधी निर्माण करावा. स्वयंरोजगारकरिता स्टॉल देण्याचे स्वतंत्र धोरण निर्माण करण्यात यावे. दिव्यांगांचे बचत गटाकरिता विशेष योजना, दिव्यांगाच्या सहकारी संस्था यांची बांधणी करण्यात यावी. सात. साहित्य वाटप करताना ते रोजगारयुक्त साहित्य असावेत. आठ. तीन चाकी हाताने ओढणारी सायकलवर बंदी घालण्यात यावी. नऊ. शेतकरी दिव्यांग तसेच रोजगार असलेले लहान उद्योजक दिव्यांग यांच्यासाठी धोरण आखण्यात यावे. तसेच क्रीडा क्षेत्रातील दिव्यांग, शिक्षण घेणारे दिव्यांग यांच्यासाठी धोरण आखण्यात यावे. दहा. अंगणवाडी, आशा वर्कर, मदतनीस, पोलीस पाटील, कोतवाल या आरक्षण नसलेल्या मानधनाच्या पदावर दिव्यांगांना नियुक्त प्राधान्य देण्यात यावे. याकरिता विशेष दहा टक्के अधिकचे गुण देऊन प्राधान्य देण्यात यावे. अतितीव्र दिव्यांगाचे पालकांना मुलांना नोकरी संधी देण्यात यावी. अकरा. दिव्यांगांकरिता स्वतंत्र विद्यापीठ निर्माण करावे. बारा. मूकबधीर दिव्यांगांकरिता उच्च माध्यमिक, उच्च महाविद्यालय तातडीने निर्माण करावे. जोपर्यंत सदर उच्च शिक्षणाची सोय होत नाही तोपर्यंत मूकबधीर दिव्यांगांकरिता असलेल्या शासकीय, निमशासकीय सेवेतील पदांसाठीच्या शैक्षणिक अर्हता कमी करण्यात यावी. तसेच अंध दिव्यांगांकरिता सॉफ्टवेअर व सर्व दिव्यांगांकरिता अडथळामुक्त शिक्षणाची सुविधा उपलब्ध करण्यात यावी. तेरा. खाजगी व नामांकित शिक्षण संस्थेमध्ये शाळा, महाविद्यालय यात पाच टक्के आरक्षण देऊन सदर शिक्षण मोफत करण्यात यावे. चौदा. मूकबधीर दिव्यांग व्यक्तींकरिता वाहन चालवण्याचा परवाना देण्याबाबत मोटार व्हेईकल ॲक्टमधील तरतुदीमध्ये सुधारणा करण्यासाठी केंद्र शासनात प्रस्तावित करावे. पंधरा. राज्यातील पोलीस स्टेशन, तहसील, न्यायालय या ठिकाणी प्रामुख्याने जिल्हास्तरावर दोन सायनिंग लेवेज लँग्वेज दुभाषीची नियुक्ती करण्यात यावी. सोळा. विद्यार्थ्यांच्या विविध प्रशिक्ष प्रशिक्षणाकरिता बार्टीच्या धर्तीवर संत गाडगेबाबा दिव्यांग प्रशिक्षण संस्था स्थापन करण्यात यावी. सतरा. दिव्यांगांचा सर्वे, दिव्यांगांना प्रमाणपत्र वाटपासाठी मोहीम राबवण्यात यावी. सर्व कागदपत्रे एकाच छताखाली छताखाली देण्याची मोहीम राबवण्यात यावी. अठरा जिल्हास्तर, तालुकास्तर विविध समिती आहेत, त्या दिव्यांगांच्या प्रकारानुसार त्यांच्या प्रमाणात सदस्य नियुक्ती करण्यात यावी. एकोणीस गोवा राज्याच्या धर्तीवर विभागीय राज्यस्तरीय कार्यक्रम घ्यावा. शेतकऱ्यांसाठी मागण्या. वीस पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे मर्ज किंवा राज्याच्या रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत करण्यात यावी. एकवीस फळशेतीकरिता मर्ज अंतर्गत तीन अधिक पाच योजना राबवण्यात यावी. तसेच फळबाग व भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र धोरण असावे. बावीस संत्रा, आंबा, काजू, केळी, द्राक्ष पिकांसाठी विशेष पॅकेज जाहीर करावे. तेवीस शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन पुढील दोन वर्षासाठी कर्जाच्या मुद्दल व व्याजात पन्नास टक्के माफी देण्यात यावी व गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजूर यांना लागू करण्यात यावी. चोवीस घरकुलासाठी पाच लक्ष निधी असावा. शहर आणि ग्रामीण भागात समान संधी देण्यात यावी. इतर मागण्या. पंचवीस शहीद परिवार, माजी सैनिक, हुतात्मा स्मारक व गडकिल्ल्यांसाठी स्वतंत्र धोरण जाहीर करावे. सव्वीस शिवछत्रपतीकालीन स्वराज्यातील आताच्या वारसदारांची व स्वातंत्र्य संग्रामातील वारसदारांची आर्थिक स्थिती अत्यंत दयनीय आहे. त्यांच्याकरिता विशेष योजना सुरू करण्यात यावी. धन्यवाद.